कुर्लीला सांगाय पाहिजे होता व्हिडिओ बनवतोय. हाय काय हाय हाय हा. आणि हे बघा आमचे कसे वरती वाडे बांधले सड्यावरती बैलांना राहण्यासाठी. म्हणजे काम करून जेव्हा वरतीच काम करतात आणि जेव्हा घरी जायला वेळ लागतो परत ठिकाणी त्या ठिकाणी काम करायला यायचं असेल डबल घरी जावा आणि डबल घरून परत आणा, त्यासाठी मग हे अशा प्रकारे वरच्या वरती म्हणजे सड्यावरचे वाडे बांधले जातात. तर हे बघा अशा प्रकारे बांधले जातात. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग अशा प्रकारे चालू करतोय. म्हणजे बघा आज कसं मस्त की ऊन पडलंय, मस्त की हिरवंगार झालं एकदम. आणि दोन दिवस खूपच पाऊस होता, त्यामुळे काय बाहेर पडता नाही आलं. आणखीन आपलं आता चाललोय हापूस चालायला, आमचं येणं जाणं तिकडेच असतं जास्त करून, तिकडेच चाललोय. तर बघूया काय प्रोग्राम आहे पुढचा तो. तर हे बघा एकदम भारी वाटतंय ना इकडे, आता ऊन पडलंय मस्त आहे की बघा. तर बघूया पुढं ब्लॉग कसा बनतोय तर. चला तर मग पुढे भेटूया. तर मित्रांनो आता मी अशा प्रकारे स्टार्ट करतोय, म्हणजे बघू शकता आता कुठे आहे ते, सड्यावरती आलोय आणि अशा ठिकाणाहून चालू करतोय. कारण मी काही जास्त ब्लॉग म्हणजे अगोदरचा मी काही कवर नव्हता केला, म्हणजे जे मी तल्यावरती गेलो तिथून आलो, परत जे मध्ये काय जे इकडे तिकडे गेलो ते, कारण ते काय करायला मला एवढा वेळ नाही भेटला. बोललो जाऊया सड्यावरती जाऊन येऊया, बघूया कुर्ल्या बिर्ल्या आहेत का. तर खेकडे बघायला आलोय, कुर्ल्या नाही समजलं तर खेकडे, तर ते बघायला आलोय आता. तर मी एकटा नाही आहे, दादा पण संगाती आलाय. तर दादा पुढे गेलाय, तर तो बघा दादा पुढे चाललाय, आणखी मी मागून चाललोय. तर बोललो एक ब्लॉग बनवूया अशा प्रकारचा. आणि तर हे बघा अशा प्रकारे आमच्याकडे खाणी पाडलेले आहेत, हे चिऱ्याच्या खाणी हे आता बंद झाले, पण हे अशा प्रकारे केलं जाते आणखीन. तर इकडे आलोय तर बघूया जाऊन. तर दादा तर धावत धावत आधीच गेलाय, तिच्या वाटून मी चाललोय. तर बघा कसलं मैदान आहे, भारी काय सीन आहे ना, एक नंबर हिरवगार भारी नंबर वाटतं. तर हे आलोय अशा ठिकाणी. आणखीन बोललो तर दादा गेलाय पुढं, तर त्याच्यासोबत मी पण चाललोय मागून. तर तो बघूया कुठे चाललाय तो. तर आता वाजले साडेचार संध्याकाळचे आणि आता मी ब्लॉग चालू केलाय परतचा. दादा गेला कुठं? खाली हाय काय? खाली हाय, पाणी नाही इकडे पण पाणी नाही. थोडा पाऊस पडला तर गेला कुठे पाणी? एवढी इकडे अतिवृष्टी झाली ही. हा शाळेतलं पोर बिचारा आपलं वाट बघते, आता सुट्टी भेटेल आता सुट्टी भेटेल. दोन दिवस भेटली तरी पण तिसऱ्या दिवशी पाहिजे आहेच.
आहे एक किडा नाही भेटत, भेटला वाटते. हम्म, आत्ता भेटेल. अजून हवाय. लवकरात लवकर तीनशे सबस्क्रायबर्स पूर्ण करा. चाळीस सबस्क्रायबर्स पाहिजे तीनशे सबस्क्रायबर्स पूर्ण पाय होण्यासाठी, तर ते लवकरात लवकर करा. तोपर्यंत आम्ही बघतो इकडे कुठे भेटतात का खेकडे. नाही भेटल्या कुर्ल्या, आमच्या भाषेत कुर्ल्या, तर ह्या ब्लॉगचा कायच मतलब होणार नाही, तरी पण अपलोड करायचंच आहे. इकडे बघूया आहे काय. आपल्याला काय एवढा ह्याच्यातला छंद नाही कुर्ल्यांमध्ये, तर त्या जास्त करून दादालाच त्याच्याला छंद आहे कुर्ल्या पकडायचा. मी फक्त त्याच्यासोबत येतो. हे बघा कशा प्रकारे बनवलं जातं ते. हम्म हम्म नीट आवडेल, नाही तर कुर्ली घेऊन जाईल.
त्या
हां, कुठल्या बिलात जाऊया आता?
कुठल्या ना तोंड घेऊन घरी जाणार.
देशी जुगाड, देशी जुगाड, काठी काठीला आणि घरी नाही तार, तारण बांधलेलं आहे. कुठं आहे छत्री? छत्री तिथं ठेवून आलायस? राहून दे आता, ती कशा हवे, पाऊस नाही आता. हम्म, नवीन छत्री आहे मावशीची. आम्ही मगाशी बरोबर आला होता इकडं, इकडंच कुठेतरी असं मला वाटला होता. आवाज नको करूस, नाही तर समजेल दिलं. लागली काय? लागल लागल तसं थांबा. किती वेळ जायला लागायस इथं? नाही मग आता कुठं जाऊया? दुसऱ्या बी लाव. इथं आहे वहिवट आहे काय? ते कुर्लीला सांगाय पाहिजे होता व्हिडिओ बनवतोय. आले आहे काय? हाय हाय.
यंदाचं काय
हा काढ एक थंबनेलला तरी बघू, नाही तर पुढे जाऊन भेटली नाही ना तर व्हिडिओचं काय होईल, थंबनेलला काय लागू नाही येत. ए इच्या गावात चल.
हिला व्हिडिओ बनतोय तेव्हा लगेच बोलला, तेव्हा लगेच आली. तर आता ह्या ठिकाणी काय आम्हाला नाही कुर्ल्या भेटल्या, तर आम्ही आता पुढे निघालोय पुढच्या ठिकाणी. तर तिथे जाऊन बघूया आहेत का, आणि जर नाहीच भेटल्या तर मग हो गया, व्हिडिओ बन गया. तर बघूया पुढे जाऊन भेटते का, एकाच दुसरी भेटले तरी बस झाली. आणि हे बघा आमचे कसे वरती वाडे बांधले सड्यावरती बैलांना राहण्यासाठी, म्हणजे काम करून जेव्हा वरतीच काम करतात आणि जेव्हा घरी जायला वेळ लागतो परत ठिकाणी त्या ठिकाणी काम करायला यायचं असेल डबल घरी जावा आणि डबल घरून परत आणा, त्यासाठी मग हे अशा प्रकारे वरच्या वरती म्हणजे सड्यावरती वाडे बांधले जातात. तर बघा अशा प्रकारे बांधले जातात हे आता, कारण तिकडेच खाणी पडल्यामुळं हे चिरायचे आहेत, नाही तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे केले जातात ते. तर बघा आतमध्ये बैल होते वाटतं. तर हे अशा प्रकारे हे दगडी लावून हे अशा प्रकारे केलं जायचं, म्हणजे दगडी लावायचं ना त्या बाजून माती लावायची, मग ते केलं. ती एक भिंत आहे, ही दगडाची भिंत आहे. तर हे अशा प्रकारे केलं आहे. तर बघा समोरून हे बघा, ही भिंत बघा आणि ही भिंत बघा, फरक आहे की नाही. भेटल्या कुर्ल्या, भेटल्या कुर्ल्या आईच्या गावात. ती एक भेटत होती ती तरी घ्यायला पाहिजे होती. मग चला आता घरी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.